एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन, उद्धव ठाकरे यांचा देवेंद्र फडणवीस यांना इशारा. आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी देवेंद्र फडणवीस कशाप्रकारे डाव खेळत होते हे मला अनिल देशमुख यांनी सांगितलं. आता एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात दंडक थोपटले आहे. ते बुधवारी मुंबईतील रंगशारदा सभागृहात झालेल्या ठाकरे गटाच्या मेळाव्यात बोलत होते. यावेळी उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात थेट आर या पारची भूमिका घेतल्याने आगामी काळात ठाकरे गट आणि भाजपमधील संघर्ष आणखी तीव्र होण्याची चिन्हे दिसत आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये अनेक मोठे नेते आपल्याला भेटून गेले आहेत. अनेक जण म्हणाले की उद्धवजी आपने देश को दिशा दिखाई. मैं म्हणालो जोपर्यंत आपण सरळ होतो तोपर्यंत सरळ असतो, एकदा का वाकड्यात घुसलो की आपण वाकडं करतो. भाजप म्हणजे चोर कंपनी आहे, ही राजकारणातील षंढ माणसं आहेत, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवला आहे. लोकसभा निवडणुकीत आपण असे लढलो की मोदींना सुद्धा घाम फुटला. मोदींची भाषणं ऐकताना आता कीव येते. मी कधी नगरसेवक झालो नव्हतो, थेट मुख्यमंत्री झालो. जे जे शक्य होतं ते सगळं मी केलं. आपल्यासाठी शेवटचं आव्हान आहे, त्यानंतर आपल्याला आव्हान देणारं कोणी उरणार नाही. त्यांनी आपला पक्ष आणि कुटुंब फोडला, आता हे आपल्याला आव्हान द्यायला उभे आहेत. शिवसेना ही गंजलेली तलवार नाही तर तळपती तलवार आहे. मुंबई टिकवण्यासाठी आपल्याला हा लढा द्यायचा होता. आपल्या हक्काच्या मुंबईत आपल्याला जसे वागवले जात आहे ते सगळं दोन व्यापारी करत आहेत. त्यांची वृत्ती आपल्याला सरसकट मुळासकट उपटून टाकायची आहे, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
बघू ना. अरे मी तर या तर्फेने उतरलेलो, एक तर तुम्ही राहा तर मी राहीन, ह्या आणि मी मोदीचं बघू. मी आणि माझे जे माझा शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेले शिवसैनिक राहतील त्यांना घेऊन मी लढाई जिंकून दाखवीन. पण पैसे मिळत आहेत म्हणून तुम्ही आपल्या आयुष्याची गद्दारी करू नका. नगरसेवक, माजी नगरसेवक जात आहेत, जा आत्ताच जा, यांना जायचं त्यांना बघू ना. अरे मी तर या तर्फेने उतरलेलो, एक तर तुम्ही राहा तर मी राहीन, ह्या आणि मी मोदीचं माझ्यासोबत राहतील तर माझे, आणि समोर राहतील ते समोरचे माझे शत्रू. आणि हेच तर आपण असं म्हणतो भाऊ, गीतेमध्ये हेच तर सांगितलेलं आहे. गीतेचं सार दुसरं काय असू शकेल? ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं की अरे माझे सगळे सोयरे माझे नातेवाईक माझ्या समोर आहेत, यातना होणं स्वाभाविक आहे, मलाही यातना होत नसेल. कालपर्यंत माझ्या घरामधली सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितलं की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. सगळ्यांनी सहन करून जिद्दीने उभा राहिलेलं आहे. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील. ह्या जिद्दीने उभा राहिलेलं आहे.
पण मला माहिती आहे, अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतोय ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावरती देतोय. मी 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 म्हणजे मी नाही, मी म्हणजे तुम्ही आहात. दिल्लीच्या छातीमध्ये थंडी भरली आहे ती उद्धव ठाकरेची नाही, ती तुम्ही तुमच्यामुळे भरलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला ज्या काही मी सूचना दिलेल्या आहेत, अनिल परबने दिल्या आहेत, दिवाकरजींनी दिल्या आहेत, या तंतोतंत पाळणार असाल तर मैदानात उतरा, तर मैदानात उतरा. ही लढाई आहे, हे रणांगण आहे, हे येरागबाळाचं काम नाही. मर्द असाल तर रणांगणात उतरा, नाही तर ताठावरती बसून आमची लढाई बघा. आणि मला खात्री आहे, त्या आदेश दिलाच, आदेश दिलेला आहे, तुम्ही शिवसैनिक आहात. एका वाक्यात एक एका वाक्यात आदेश म्हणा किंवा काय सांगतो, तुम्ही शिवसैनिक आहात. शिवसैनिकाची ओळख सोडू नका, शिवसैनिकाची वृत्ती सोडू नका. आणि जे बाळासाहेबांनी आपल्याला शिकवले की एक तर कोणाच्या अंगावर हात उगारायचा नाही, पण कोणी उगारला तर अंगावरती उठलेला हात जागेवर ठेवायचा नाही. आणि हा माझ्या शिवसेनेच्या अंगावर उठलेला हात आहे, हा जागेवर निवडणुकीत राहता कामा नये. हा एकच तुम्हाला आदेश पाहिजे, आदेश देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.